Mandesh Majha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
आद्य क्रांतिकारक राजे उमाजी यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त दहिवडीत निघाली भव्य मिरवणूक. दहिवडी येथे एस टी स्टँड फलटण चौक ते बाजार पटांगण या मार्गावरून राजे उमाजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये माण खटाव तालुक्यातील बेडर व बेरड रामोशी समाजाचे असंख्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार व राजे उमाजी यांचा जयघोष करण्यात आला. फलटण चौकात मिरवणुकीवर जेसीबी मधून भंडारा व फुलांची उधळण करण्यात आली. बाजार पटांगण येथील आयोजित कार्यक्रमाची सुरुवात व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
धैर्यशील दादा मोहिते पाटील साहेबांचा ऐतिहासिक सन्मान. युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खटाव तालुक्याचे अध्यक्ष योगेशजी जाधव, दिलीपजी चव्हाण साहेब. यानंतरचा सन्मान ज्यांचा होतोय ते आदरणीय इतिहास अभ्यासक, लेखक आणि सातारा जिल्ह्याची स्वाभिमानी मुलुक मैदानी तो नितीनजी बानुगडे पाटील आपला सन्मान आदरणीय कोकण विभागाचे आयुक्त prabhakar deshmukh साहेब आपल्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. देशमुख साहेबांच्या हस्ते समाजभूषण सीमा जाधव यांचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. समाजभूषण सीमा जाधव यांचा सन्मान बापूरावजी चव्हाण साहेब आपणास मी विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. सीमा जाधव, समाजभूषण बापूरावजी.
raje umaji naik व बहिर्जी नाईक यांच्या पराक्रमावर शाहीर देवानंद माळी यांच्या पोवाड्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. शाहीर देवानंद माळी यांनी सादर केलेला पोवाडा यांना नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
धन्य धन्य उमाजी वीर.
धन्य तो शूर, धन्य नरवीर, रामोशी कुळात आला जन्मात. राजा माझा राजा, जर्जर केलं गोऱ्या साहेबास, गातो शाहीर त्यांचा इतिहास. सांगलीचा शाहीर आला शाहीर थाटात. आणि राजे उमाजी नायकांचा पोवाडा गातो, तुम्ही ठेवा ध्यानात वीर रामा.
या कार्यक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीचे नेते prabhakar deshmukh व मानखटाव बेरड व बेडर रामोशी समाज बांधवांनी केलं होतं. या कार्यक्रमाला माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, इतिहास अभ्यासक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, राष्ट्रवादीचे नेते prabhakar deshmukh, रामोशी समाजाचे नेते वसंतराव चव्हाण, मोहन मदने, आप्पासो चव्हाण, समाजभूषण सीमा जाधव, अभयसिंह जगताप, हर्षदा देशमुख जाधव, शिवाजीराव चव्हाण, अक्षयराजे माने, अंकुश मंडले, राघू बुदावले, सागर जाधव, बाळासो सावंत, राजेंद्र साळुंखे, सुरेंद्र मोरे, तानाजी कट्टे, बाळासाहेब पोळ, सुनील पोळ, लालासाहेब ढवाण, रावसाहेब देशमुख, महेश माने, अजित पवार, सागर देवकर, दिलीप चव्हाण, योगेश जाधव, बापूराव चव्हाण, सचिन पाटोळे, दादा पाटोळे, अजितराव चव्हाण व बेडर व बेरड रामोशी समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामोशी समाजाचे नेते वसंतराव चव्हाण यांनी केलं.
या मंचावर आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमामध्ये भागीदारी केली, तुमचं नेतृत्व करण्यासाठी, तुमच्यात परिवर्तन घडवण्यासाठी, तुमच्यामध्ये शिक्षणानं शहाणपण येण्यासाठी आदरणीय देशमुख साहेब प्रयत्न करणार आहेत. आज तागायत त्याने अनेक प्रयत्न केलेत. त्यांच्या गावामध्ये त्यांच्या गावामध्ये सुद्धा लोधोडे गावामध्ये आपल्या समाजाच्या एका युवकाच्या हातामध्ये गावाची सत्ता दिली आणि राष्ट्रपतींच्या हस्ते त्या गावाचा सन्मान झाला. त्या सन्मानाचा साक्षीदार आमचा दिलीप चव्हाण आहे, लक्षात ठेवा.
राष्ट्रवादीचे नेते prabhakar deshmukh व माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मार्गदर्शन केलं. इतिहास अभ्यासक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं उमाजी नाईक व बहिर्जी नाईक यांच्यावरील व्याख्यान सादर करण्यात आलं. सविस्तर बातमी पाहूयात.
इंग्रजांचं सत्ता उलटवून लावून स्वतःचं राज्य ज्याने निर्माण केलं ते raje umaji naik होते.
आणि म्हणून त्यांची जयंती साजरी होत असताना तो काळ ज्या काळामध्ये इंग्रजांचा संपूर्ण कब्जा होता देशावरती आणि कोणी त्यांच्यावरती बोलायला तयार नव्हतं, त्या काळामध्ये बंड करून खऱ्या अर्थानं इंग्रजांना त्याला त्यांनी आव्हान केलं आणि स्वातंत्र्याची निर्मिती केली. प्रचंड मोठं काम त्यांनी उभा केलं. ज्यांनी त्यांना त्या काळामध्ये पकडलं ते मॅन्टोस आणि रॉबर्टसन यांनी म्हटलेलं आहे की raje umaji naik यांनी संपूर्ण समाज, रामोशी समाज आणि इतर सर्व समाज यांना इंग्रजांच्या विरुद्ध पेटवलं होतं. समाज त्यांना मदत करत होता आणि जर त्यांना फाशी दिलं नसतं तर कदाचित दुसरा शिवाजी निर्माण झाला असता. सोळाशे ब्याण्णव मध्ये बहिर्जी नाईक यांनी चा जन्म झाला. शिवणे गाव नगरमधलं आहे, तिथलं त्यांचं जन्मस्थळ आहे. छत्रपती शिवाजी राजांना सगळ्या मोहिमा फत्ते करत असताना, यशस्वी करत असताना ज्यांनी वेगवेगळ्या वेषांतर करून खऱ्या अर्थानं सगळी माहिती उपलब्ध करून दिली, त्या बहिर्जी नायकांना या ठिकाणी मनापासून मी आदरांजली आणि मानवंदना व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं ही माणसं स्वराज्याच्या निर्मितीमध्ये पायाचे दगड झाले, म्हणून खऱ्या अर्थानं स्वराज्याची निर्मिती झाली. आणि म्हणून त्यांचा इतिहास वाचत असताना खऱ्या अर्थानं दैदिप्यमान इतिहास आहे. त्या इतिहासाचं कायम स्मरण आपण सर्वांनी केलं पाहिजे. भविष्य काळामध्ये जे काम आपल्याला करायचं आहे त्यामध्ये माझ्या बाजू रामोशी समाजातले बांधव प्रशासनामध्ये जायला हवेत, ते उद्योजक व्हायला हवेत, ते व्यावसायिक व्हायला हवेत, असं माझं स्वप्न आहे. खऱ्या अर्थानं त्याचा तुम्ही सगळ्यांनी मागोवा घ्यायला पाहिजे की गेल्या पंधरा वर्षामध्ये आपण कुठं होतो, आपल्यावरती किती केसेस दाखल झाल्या, कोणाला कुठल्या खटल्यामध्ये अडवलं आणि समाज उद्ध्वस्त करायचं काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं नऊ मान आणि खटाव निर्मितीचा जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पाचा सर्व समाज बांधव या ठिकाणी भाग होतील आणि खऱ्या अर्थानं त्यामध्ये साथ देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. raje umaji naik आणि बहिर्जी नाईक यांनी स्वराज्यासाठी आणि समाजासाठी जे योगदान दिलं त्यासाठी मनापासून त्यांना मानवंदना देतो, आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकोणीसशे साठ ते ऐंशीच्या दशकात या महाराष्ट्रामध्ये जे काही चित्रपट निघाले त्यामध्ये सगळ्यात जास्त बदनाम कोणाला केलं गेलं तर पाटील, देशमुख आणि रामोशी समाजाला. मी धन्य समजतो की अलीकडं जी पिढी झाली गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये, ज्यांनी खऱ्या अर्थाने इतिहासाचं संशोधन सुरू केलं, त्याच्यावर अभ्यास केला आपल्या लेखणीच्या वक्तृत्वाच्या माध्यमातून, आदरणीय नितीन बानगुडे सर असतील, अमोलदादा कोल्हेंनी त्यांनी दृक टी व्हीच्या माध्यमातून जुना इतिहास, खरा इतिहास समाजाच्या पुढे आणायला सुरुवात केली. असे अनेक नवीन लेखक निर्माण झाले आणि तेव्हा आपल्याला समजायला लागलं की खरा इतिहास काय आहे. या समाजातल्या लोकांनी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्य काळ आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर सुद्धा लोकांच्या हिताची कामं केली. तो गावचा पाटील असो, देशमुख असो, रामोशी समाज असो, धनगर समाज असो, या लोकांनी गावचे कारभार हाकले त्या काळामध्ये. परंतु मधल्या काळात असं बिंबवलं गेलं की ही वाईट माणसं आहेत सगळी, आणि ते पिक्चरच्या माध्यमातून एवढं प्रचंड बिंबवलं, परंतु आता त्यात सुधारणा होत चाललेली आहे. अधिक त्यात जात नाही मी, परंतु गेले पंचवीस वर्ष सक्रिय राजकारणात ग्रामपंचायतपासून जेव्हा सुरुवात केली, मी एक बारकाईने अभ्यास प्रत्येक जाती धर्माचा करतोय. माळशिरस तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रामोशी समाज आहे. अत्यंत कष्टाने शेती करणारा, आपापला व्यवसाय, दूध व्यवसाय, शेती ह्यात रमून जाणारा समाज रामोशी समाज माळशिरस तालुक्यामध्ये. कधी कुठल्या भानगडीत नाही. पूर्वी गावगाड्याच्या संरक्षणात होते, आता आपापला प्रपंच आणि आपण बरं. परंतु या पंचवीस वर्षात मी एक निरीक्षण केलेलं आहे की ज्या प्रमाणात रामोशी समाजाचं शिक्षण व्हायला पाहिजे होतं, शिक्षणात पुढे यायला पाहिजे होतं, त्या प्रमाणात समाज पुढे आलेला नाही. माझी विनंती राहील व्यासपीठावर उपस्थित असलेल्या समाजाच्या सर्व नेते मंडळींना, खाली बसलेली तरुण मंडळी असतील, तुमच्यापैकी कोणी शिकलं असेल, या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, त्याची चळवळ निर्माण केली पाहिजे. जास्तीत जास्त मुलं कशी शिक्षणात येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. आदरणीय बानगुडे सर आपल्याला विस्तृतपणाने सांगतीलच इतिहास, परंतु जगामध्ये जेव्हा डी एन ए ह्या विषयावर जेव्हा अभ्यास केला जातो, तर मला असं सुचवायचं आहे तुम्हाला सगळ्यांना की हेरेगिरीचं सगळ्यात उत्तम उदाहरण हे रामोशी समाज आहे. मग आज आपण समाजात हे तपासून पाहिलं पाहिजे की आपली मुलं पोलीसमध्ये किती भरती झाले, मिलिटरीत किती भरती झाले. कुठं ना कुठं तो अंश आपल्या अंगात येतो, तर शेतीतच गुंतलेलो आहे आम्ही. माझे काका विजयसिंह मोहिते पाटील नेहमी सांगतात, कुठलाही शेतकरी असो, एक मुलगा शेतीत राहिला पाहिजे कुटुंबातला, एक व्यवसायात गेला पाहिजे, एक नोकरीत गेला पाहिजे. आता रामोशी समाजाने हे मनावर बिंबवा, गावोगावी जावा आणि प्रत्येकाच्या मनात बिंबवा की या पद्धतीने झालं पाहिजे. आणि अजून एक आव्हान तुम्हाला या ठिकाणी मी समाजाच्या तरुण पिढीला करणार आहे. आता मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही मला सभागृहामध्ये दिल्लीच्या लोकसभेत पाठवलेलं आहे. माझ्याकडून जो काही विकास कामासाठी निधी येईल, मला सगळ्यात जास्त एक गोष्ट आवडेल तुमच्या तरुण पिढीकडून, जर माण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर रामोशी समाज आहे, कृपया करून सभा मांडप कुणी मागायला येऊ नका, त्याच्यापेक्षा एखादी अभ्यासिका मागायला या, तिथं तालुक्यातल्या मुलांसाठी की अभ्यासिका उभा करा, मग त्यासाठी लागल ती मदत करतो मी तुम्हाला. माझा फंड असेल तर अजून सी एस आर कुठनं निधी आणायचा असेल ते आणू, परंतु शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आपली मुलं कशी येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. अधिक वेळ घेत नाही. आदरणीय सरांचं भाषण आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे. काही गोष्टी आठवल्या म्हणून सगळ्यांना बोललो आणि ह्या गोष्टी केल्या नाहीतर आपण असे मेळावे घेऊ. जयंती म्हणले की अलीकडं डॉल्बी आलं, पहिले एक दोन गावा गाणी ज्यांची जयंती आहे त्यांच्यावरती, नंतर सगळी पिक्चरचीच गाणी, कुठल्या दिशेनं तरुण पिढी चालली समजत नाही. आज समाधान वाटलं की बानगुडे सरांना बोलवले आणि व्याख्यान ठेवले तुम्ही, चार चांगले शब्द या ठिकाणी तुमच्या मनात जातील. आणि करमणुकीच्या माध्यमातून, पोवाड्याच्या माध्यमातून आपण इतिहास ऐकला, त्यांनाही अर्धवट वेळ मिळाला आमच्यामुळं. तर चांगला उपक्रम या ठिकाणी आदरणीय देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राबवला, त्याबद्दल सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि धन्यवादही देतो. अधिक वेळ घेत नाही, मला नेमगावला कुस्त्याच्या बक्षीस समारंभाला जायचं आहे. आमच्या राव आप्पांचं पंच्याहत्तरावे आहे, त्यानिमित्त कुस्त्या चालू आहेत. सरांची आणि देशमुख साहेबांची आणि आपल्या सर्वांची मी या ठिकाणी रजा घेतो आणि मला बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण शिवनेरीवर गेल्यावर मला वारंवार असं वाटतं की ज्या पद्धतीनं शिवनेरी गडाचा पुनर्विकास झालाय त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक गडाचा विकास झाला पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे. पहिल्या वेळी ज्यावेळी तुम्ही किल्ला पाहिला त्यावेळी माहिती घेतली, या पुनर्विकासाचं शिल्पकार कोण? आणि मला सांगितलं गेलं की तत्कालीन पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय prabhakar deshmukh यांच्या संकल्पनेतून शिवनेरी किल्ल्याचा हा पुनर्विकास झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगडच्या संवर्धनाचं कार्य त्यांनी हाती घेतलं. कोकणचे आयुक्त असताना पाचशे त्रेसष्ट कोटींचा आराखडा या रायगडसाठी तयार केला. आज त्या रायगडाचं काम प्रगतीपथावर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असणाऱ्या prabhakar deshmukh यांच्या संयोजनाखाली आजचा हा सोहळा इथं साकार होतो आहे. ब्रिटिश राजवटीच्या विरोधात लढणारा पहिला महाराष्ट्रातला आद्य क्रांतिकारक आणि भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीतला पहिला सशस्त्र क्रांतिकारक म्हणून आम्हाला उमाजी राजे नाईक यांचं नाव घ्यावं लागतं. पण दुर्दैवानं raje umaji naik उपेक्षित राहिले. उमाजी नाईक फक्त रामोशी समाजासाठी लढले नाही, उमाजी नाईक फक्त महाराष्ट्रासाठी झुंजले नाही, तर उमाजी नाईकांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी पहिला लढा उभारला. खरं तर उमाजी नाईकांची जयंती ही फक्त महाराष्ट्रापुरती नव्हे तर संपूर्ण भारतभर जल्लोषात साजरी झाली पाहिजे, ही माझ्यासारख्या अभ्यासकाची सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. देशमुख साहेब, आपण त्याची सुरुवात केली. हा इतिहास लोकांपर्यंत गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे. इतिहास अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या व्यासंगाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या प्रेरणेचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या चैतन्याचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या अभिमानाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास काही करू पाहण्याचा, करून दाखवण्याचा आशय आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा सगळ्यात मोठा इतिहास आहे. ज्याला इतिहास माहिती आहे त्याला भविष्यकाळ घडवता येतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी पराक्रमी मनगटाच्या बळावर कर्तृत्वान इतिहास घडवला त्यांचा तो आदर्श पुढच्या पिढीपर्यंत जाणं हे उद्याचा भविष्यकाळ घडवण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मला आजचा कार्यक्रम त्यासाठी महत्वाचा वाटतो. ही सगळ्यात महत्वाची गरज आहे.
सुरुवात करणं महत्वाचं होतं. देशमुख साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण ती सुरुवात केली. खरं तर माणसांना वाटतं खूप, पण माणसांकडून सुरुवात होत नाही, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. शत्रूला सुद्धा त्यांच्या पराक्रमाबद्दल कौतुक आहे. हा कॅप्टन मॅकिटॉस असं म्हणतो की जर राजे उमाजी नाईकांना फाशी झाली नसती तर raje umaji naik या महाराष्ट्राचे नव्हे, या देशाचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराज ठरले असते. इंग्रजांना आमच्या माणसाची किंमत कळाली. काय इतिहास सांगायचा, काय इतिहास आठवायचा, यासाठी नव्हतं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या आयुष्याचं समर्पण दिलं. यासाठी नाही raje umaji naik हसत हसत फासावर गेले. हे लोककल्याणकारी राज्य व्हावं, इथल्या प्रत्येक समाज घटकाला न्याय मिळावा, सगळ्या जाती धर्माने गुण्या गोविंदाने एकत्र नांदावं आणि हा देश घडवावा, ही त्याच्या पाठीमागची सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. मला असं वाटतं की राजे उमाजी नाईकांच्या विचारांच्या या जागरातून ते काम खऱ्या अर्थानं पूर्ण होईल. मी पुन्हा एकदा सन्मान्य prabhakar deshmukh यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, वसंतजी चव्हाण त्यांचं कौतुक करतो. समाजाला संघटित करत समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण लढता आहात. ही लढाई अखंड राहू द्या, म्हणजे उद्या पुन्हा या मातीमध्ये पराक्रमाच्या गाथा निर्माण होतील. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.